ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
कुणबी मराठा आरक्षणाबद्दल खासदार नारायण राणे यांचे रोखठोक वक्तव्य. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. महाराष्ट्रातील मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून मागणी केली जात आहे. यातच मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसीतून आरक्षण द्यावे यासाठी पुन्हा एकदा एल्गार पुकारलेला आहे. असे असतानाच माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी कुणबी मराठा आरक्षणाबद्दल रोखठोक वक्तव्य केलेलं आहे. पहा नेमकं काय म्हणले खासदार नारायण राणे.
मराठा समाजाबद्दल, आरक्षणाच्या बद्दल आपण भूमिका मांडली आणि प्रत्यक्ष मराठा समाजातील युवकांनी किंवा युवतींनी काय करावं याबद्दल आपण मार्गदर्शन होते. आपल्याला काय वाटतं भविष्यात या संदर्भात?
महाराष्ट्रामध्ये तीस टक्के मराठा समाज आहे आणि मराठा समाज एवढ्या वर्षानंतरही आज हवी तशी प्रगती करू शकला नाही.
हॅलो,
आज समाजामध्ये दारिद्र्याखाली मोठी संख्या आहे, बेकारी आहे आणि मग एकूणच मुंबई आणि महाराष्ट्राच्या आर्थिक प्रगतीमध्ये
एक सूचना आहे. M H zero eight A N triple seven nine गाडी number M H zero eight A N triple seven nine ही गाडी कोणाची असेल तर त्यांनी प्लीज ती बाजूला घ्यावी, कारण ती इतर गाड्यांच्या मार्गात येते.
मराठा समाजाचा हिस्सा किंवा वाटा अल्पसा आहे. त्यामुळे आर्थिक प्रगती नोकरीपेक्षा व्यवसायाच्या माध्यमातून करावा आणि व्यवसाय लहान असो मोठा असो, मेहनत परिश्रमाने आपण तो व्यवसाय यशस्वी करावा, म्हणजे आर्थिक सुबत्ता मराठा समाजामध्ये येईल असं माझं मत आहे.
पुन्हा एकदा मी अनाऊन्स करते, गाडी number M H zero eight A N triple seven nine गाडी कोणाची असेल तर त्यांनी ती प्लीज मार्गातून बाजूला घ्यावी.
कुणबी मराठा संदर्भात जो आता वाद आहे तो अजून
मी त्या वाद बी नाही, मी त्या मताचा नाही आहे. मराठा समाजातला कुठलाही माणूस स्वतःला कुणबी म्हणून घेणार नाही आणि कुणबींचं आरक्षण नको आहे. मागास समाज म्हणून जे घटनेच्या पंधरा आणि सोळा चार मध्ये प्रोव्हिजन आहे, सर्वे करून मागासलेपणा आढळल्यास राज्य सरकारला अधिकार आहे आरक्षण द्यायचा, तो राज्य सरकारने द्यावा.
मराठा समाजी आरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा चर्चेत आला असतानाच माजी केंद्रीय मंत्री खासदार नारायण राणे यांनी मराठा आरक्षण ते कुणबी मराठा आरक्षण या संदर्भात आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.